नमस्कार, रामराम मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी निघालेलो आहे ऑफिसच्या एका इव्हेंटसाठी. आणि हा इव्हेंट कुठे असणार आहे, याचं लोकेशन काय आणि ते ठिकाण कसं असणार आहे या संदर्भातला हा संपूर्ण ब्लॉग आहे. जर तुम्हाला ते ठिकाण बघायचं असेल तर तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा, म्हणजे तुम्हाला ते ठिकाण बघायला मिळेल. तर तुम्ही बघूच शकता, आम्ही निघालेलो आहोत इव्हेंटसाठी. आम्ही म्हणजे आम्ही ऑफिसमधले सगळे स्टाफ मेंबर या इव्हेंटला चाललो आहोत. तर तुम्ही बघू शकता, थोडं ढगाळ वातावरण झालं होतं आणि रिमझिम पाऊसही पडत होता, त्यामुळे क्लायमेट हे थोडं रेनी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आणि बेसिकली हा इव्हेंट जो आहे हा एका रिसॉर्टमध्ये आहे आणि तो रिसॉर्ट एका निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या ठिकाणी आहे, त्यामुळे इथला व्ह्यू जो आहे तो खूप कमालीचा आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही रिसॉर्टकडे जाताना जो काही व्ह्यू मला दिसत होता तो मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे इकडचा. आणि हे जे ठिकाण आहे हे नाशिकमधील विल्लोळीजवळ वाडीवर गावाच्या जवळ एक रायगड नगर म्हणून आहे, तिथे हा रिसॉर्ट बनवलेला आहे. आणि याचं मोठं आकर्षण म्हणजे हा रिसॉर्ट एका डॅमला लागूनच आहे, म्हणजे डॅमच्या शेजारीच हा रिसॉर्ट बनवलेला आहे. त्यामुळे खूप सुंदर डॅमचा व्ह्यू आपल्याला बघायला मिळणार आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर सध्या तरी आपण या रिसॉर्टमध्ये पोहोचणार आहोत. बघू शकता तुम्ही, आपण या रिसॉर्टजवळ आलेलोच आहोत. आपण इथे गाडी पार्क करणार आहोत आणि मग मध्ये एंट्री करणार आहोत. बघू शकता तुम्ही, रिवेरिया रिसॉर्ट अँड स्पा असं या रिसॉर्टचं नाव आहे आणि खूप सुंदर ॲम्बियन्स इथे यांनी बनवलेला आहे आणि खूप छान असला ॲम्बियन्स इथे आहे. आणि इथे पोहोचल्यानंतर इथला काही व्ह्यू जो आहे तो मी तुम्हाला कॅप्चर करून व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघू शकता तुम्ही, इथे आम्ही गाडी पार्क केली आणि लगेच पावसाला सुरुवात झाली, म्हणजे रिमझिम पाऊस सुरू झाला. आणि बघू शकता तुम्ही की अशा प्रकारचं इथला व्ह्यू आहे. आणि ही जी कमान दिसत आहे तिथून आपण रिसॉर्टमध्ये जाऊ शकतो, म्हणजे इथून आपल्याला एंट्री मिळते रिसॉर्टमध्ये. आणि रिसॉर्टमधला व्ह्यूसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघू शकता तुम्ही, रिसॉर्टमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचा इथला व्ह्यू आहे आणि खूप अस्थेटिक लुक असलेला हा रिसॉर्ट आहे आणि खूप स्पेशियस आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि समोर जो दिसत आहे तो डॅमचा व्ह्यू आहे. इथून आपल्याला डॅम बघायला मिळतो आणि खूप सुंदर व्ह्यू आहे इथला, तुम्ही बघू शकता. आणि समोर ज्या टेबल आणि चेअर्स दिसत आहेत तिथे आमचा डिनर होणार आहे, त्यामुळे खूप छान व्ह्यू आहे आणि डिनर करायला सुद्धा मजा येणार आहे.
बघू शकता तुम्ही, खूप असा छान व्ह्यू आहे आणि इथे आल्यानंतर आपण एखाद्या इंटरनॅशनल ठिकाणी आलो की काय असा भास होतो. त्यामुळे इथला जो ॲस्थेटिक लुक आहे तो खूप छान आहे. त्याचबरोबर समोर जे दिसत आहे तो स्विमिंग पूल आहे आणि त्या स्विमिंग पूलच्या कडेलाच जे आर्टिफिशियल फ्लेमिंगोसारखे बर्ड्स जे बनवलेले आहेत ते सुद्धा खूप सुंदर दिसतात आणि खूप स्पेशियस असा हा रिसॉर्ट आहे. बघू शकता तुम्ही. समोर डॅमचा व्ह्यू खूप सुंदर दिसतो आणि हा मी रिसॉर्टमधून काढलेला हा व्हिडिओ आहे. एका विंडोमधून मी हा व्हिडिओ कॅप्चर केलेला आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की किती स्पेशियस हा रिसॉर्ट आहे. इव्हेंटमध्ये जेव्हा ब्रेक झाला होता तेव्हा मी हे शूट केलेला व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा हा रिसॉर्ट आहे. समोर खूप स्पेशियस जागा आहे आणि तिथे संपूर्ण लॉन आहे आणि पुढे तुम्ही बघू शकता छान असा डॅमचा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. मी तुम्हाला डॅमचा व्ह्यू जवळून सुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. खूप छान आणि निसर्गरम्य असा वातावरणात हा रिसॉर्ट बनवलेला आहे. बघू शकता ही रिसॉर्टची बिल्डिंग आहे आणि खूप स्पेशियस असा रिसॉर्ट आहे. बघू शकता तुम्हाला मी जवळून डॅमचा व्ह्यू दाखवत आहे. पावसाळी वातावरण असल्यामुळे डॅम हा पूर्णपणे भरलेला आहे, त्यामुळे इथला व्ह्यू खूप सुंदर दिसत आहे आणि त्याच्या आजूबाजूचा व्ह्यूसुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि रिसॉर्टच्या पार्किंगमध्ये सुद्धा खूप छान झाडं वगैरे लावलेली आहेत फुलांची, शोची आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो सुद्धा खूप छानपणे यांनी सुशोभित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाजूबाजूचं जे ॲम्बियन्स आहे ते सुद्धा खूप नेचर वाईब देणार आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतच आहे की कशा प्रकारचं इथलं ॲम्बियन्स आहे ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे यांनी खूप छान मेंटेन केलेला आहे हा रिसॉर्ट. आणि इथे समोर तुम्ही बघू शकता एक पॉन्ड बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला लोटस बघायला मिळतील.
आणि इथे लहान मुलांसाठी प्ले एरियासुद्धा बनवलेला आहे, तो सुद्धा खूप सुंदर आहे. बघू शकता तुम्ही, असा कलरफुल असा प्ले एरिया यांनी बनवलेला आहे, जिथे लहान मुलं खूप एन्जॉय करतात. आणि याच्या आजूबाजूला जी शेती आहे ती सुद्धा आपल्याला बघायला मिळते, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. इथल्या आजूबाजूचा जो ॲम्बियन्स आहे किंवा इथला आजूबाजूचा जो परिसर आहे तो मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. आणि बेस्ट सीन म्हणजे हा डॅमचा व्ह्यू, हा इतका सुंदर आहे की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. खूप सुंदर व्ह्यू आहे. ज्यांना निसर्गाची आवड आहे ते अशा रिसॉर्टमध्ये नक्कीच येऊ शकता. नंतरून आम्ही डॅमच्या खूप जवळ जाऊन व्हिडिओज, फोटोज काढले आणि तुम्ही बघू शकता की डॅमचा मी तुम्हाला अगदी जवळून व्ह्यू दाखवत आहे. खूप भारी असा व्ह्यू होता त्या दिवशी. आणि अर्थात पावसाळा असल्यामुळे डॅम हा भरलेला होता, त्यामुळे खूप छान व्ह्यू होता. मध्येच वारा आल्यावर पाण्याच्या ज्या लहरी येत होत्या त्या बघताना खूप भारी वाटत होत्या. त्यामुळे खूप एन्जॉय केला आम्ही इथे. इव्हेंटसुद्धा झाला आमचा आणि एन्जॉयमेंट पण झाली. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.